अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पौर्णिमा तिथी. खरं तर श्रावणी पौर्णिमेला आपण नारळी पौर्णिमा असे म्हणतो आणि हा दिवस रक्षाबंधनाचा दिवस म्हणून साजरा करतो. वर्षभरात येणाऱ्या 12 पौर्णिमांपैकी नारळी पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा ही अत्यंत पवित्र पौर्णिमा मानली जाते. मग हा संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजा पाठ करण्यासाठी, मंत्र स्तोत्र म्हणण्यासाठी आणि उपाय सेवा करण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना अत्यंत प्रभावी असतो. या श्रावणातील प्रत्येक दिवस हा उपाय सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. आज श्रावणातील पौर्णिमा तिथी आहे, लक्ष्मीसाठी समर्पित असणारी तिथी आहे, लक्ष्मीला प्रसन्न करणारी तिथी आहे, घरात सकारात्मकता आणणारी आणि घरातील अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढणारी ही शुभ तिथी आहे. मग आज सकाळपासून आपण सगळ्यांनी आपल्या भावांना राख्या बांधल्या असतील, बऱ्याच महिलांनी वेगवेगळ्या सेवा केल्या असतील, बऱ्याच महिलांच्या इच्छा असूनही त्यांना जर काही जमलं नसेल, दिवसभर करायचं ठरवलं होतं पण वेळ मिळाला नसेल, अशा प्रत्येक महिलेसाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. भक्तांनो, आज रात्री झोपण्यापूर्वी फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत, तुमच्याजवळ किंवा तुमच्या उशीखाली ठेवायची आहे. आज या श्रावणी पौर्णिमेला ही एक वस्तू तुम्ही रात्री झोपताना तुमच्या उशीखाली ठेवली तर तुमचं भाग्य बदलल्याशिवाय राहणार नाही, नशिबाची साथ मिळाल्याशिवाय राहणार नाही, नकारात्मकता दूर होईल, कष्ट मेहनतीला नशीब साथ देत जाईल, मनात असणारी प्रत्येक कठीण इच्छा तुमची जी काही असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. आता मी तुम्हाला 5 वस्तू सांगणार आहे, तुम्ही 5 पैकी कुठलीही एक वस्तू जवळ ठेवू शकता, पण आवर्जून ठेवा. आता सगळ्यात पहिली वस्तू जी आहे, देवघराच्या समोर, अगदी तुमचं जेवण वगैरे झाल्यानंतर पण तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक छान कापड ठेवायचं, लाल रंगाचं कापड किंवा सफेद रंगाचा कागद चालेल, कापड किंवा कागद, काळं सोडून कुठल्याही रंगाचा कापड कागद देवघराच्या समोर ठेवायचा आहे. या कागदावर किंवा कापडावर तुम्हाला 7 मिठाचे खडे ठेवायचे आहेत. ज्यांच्याकडे खड्याचं मीठ आहे त्यांनी 7 खडे मीठ ठेवा, ज्यांच्याकडे खड्याचं मीठ नाही आहे त्यांनी चिमटीने 7 चिमटी मीठ जे आहे, चिमटीने 7 चिमटी मीठ त्या कापडावर किंवा कागदावर घाला. बघा, <clears throat> 7 चिमटी मीठ किंवा 7 मिठाचे खडे ठेवल्यावर त्याच्यावरती 7 लवंगा ठेवायच्या आहेत. ठीक आहे, एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला या कागदाची पुडी किंवा या कापड घेतलं असेल तर त्याची पोटली करायची आहे. कापड कागद काहीही असेल लाल धाग्याने बांधायचं आहे. लाल कलावा असेल किंवा नुसता लाल धागा असेल तरीही चालेल. कलावा धागा जे काही घेतलेला आहे ते तुम्हाला व्यवस्थित बांधायचं आहे. आता मिठाची आणि लवंगाची तयार केलेली जी पुडी आहे ही स्वतःवरून 7 वेळा उतरवायची आहे. किती? 7 वेळा.
7 वेळा पुडी उतरवायची, त्यामध्ये आपली इच्छा सांगायची, यश प्रगती मिळण्यासाठी प्रार्थना करायची. पतीसाठी उपाय करताय तर पतीवरून उतरवा, मुलांसाठी उपाय करताय मुलांवरून उतरवा. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय त्या व्यक्तीवरून 7 वेळा तुम्हाला ही पुडी उतरवून घ्यायची आहे आणि तुम्हाला देवघराच्या समोर 1 तासभर तरी ठेवायची आहे. फार फार अर्धा तास तरी तुम्हाला ही पुडी देवघराच्या समोर ठेवायची आहे. अर्धा तासानंतर ती पुडी तिथून उचलायची आहे. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलाय त्या व्यक्तीच्या उशीखाली किंवा त्या व्यक्तीच्या सोबत ही पुडी त्याला ठेवायला सांगायची आहे. आता ही पुडी जी आहे ती त्या व्यक्तीला कमीत कमी पुढची पौर्णिमा येईपर्यंत सोबतच ठेवायला सांगायची आहे, म्हणजे उशीखालीच ठेवायची. या उपायाने बघा, या उपायाने त्या व्यक्तीच्या आयुष्यात यश मिळेल, प्रगती होईल, नकारात्मकता दूर होईल, शत्रुपीडा नष्ट होईल, काही सतत कुणाची नजर लागत असेल त्यातून मुक्तता होईल, सगळ्या संकटांचा नाश होईल. हा उपाय बाधा दूर करण्यासाठी, नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं यश आणि प्रगती मिळण्यासाठी खूप प्रभावी आहे. सगळ्यांनाच माहीत आहे मीठ ज्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि लवंग माता लक्ष्मीला विशेष प्रिय मानलं जातं. पौर्णिमा तिथीला दोनही गोष्टी ह्या अत्यंत प्रभावी असतात, शीघ्र फलदायी असतात. जेव्हा दोनही गोष्टी अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्यासोबत तुमच्याजवळ ठेवाल तेव्हा नक्कीच तुम्हाला यश मिळेल, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, नकारात्मकता दूर होईल आणि सकारात्मकता येईल. आता दुसरी वस्तू मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. पौर्णिमा तिथीला 1 रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे, 1 रुपयाचा एक कॉईन घ्यायचा आहे. देवघराच्या समोर हा कॉईन जो आहे तो तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये अर्धा किंवा 1 चमचा हळद घालायची आहे. हळदीचं पाणी जे आहे ते त्या चमच्याने 1 रुपयाच्या शिक्क्यावर तुम्हाला 21 वेळा अर्पण करायचं आहे. किती? 21 वेळा. 21 वेळा हळदीचं पाणी सिक्क्यावर अर्पण करायचं आहे. 21 वेळा हे हळदीचं पाणी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला तो सिक्का स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे, पुसायचा आहे. या सिक्क्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीच्या चरणांना तो इच्छा सांगून अर्पण करायचा आहे. तिथून तो उचलायचा, आपल्या उजव्या हातात घ्यायचा, या सिक्क्याला थोडंसं सुगंधी अत्तर लावायचं, उजव्या हातात हा सिक्का घेऊन माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. ठीक आहे. माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र, श्री सूक्तम येतंय, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम येते, कनकधारा स्तोत्र येते, जे कुठलं गायत्री मंत्र येते, माता लक्ष्मीची सेवा त्यावर करायची आणि हा सिक्का या पौर्णिमेपासून आपल्याजवळ ठेवायचा. हा एक सिक्का नेहमीच तुमच्याकडे पैसा खेचून आणेल, पैसा आकर्षित करेल. हा 1 रुपयांचा सिक्का नेहमीच तुम्हाला शुभ फळ देईल. आता मी तुम्हाला तिसरी वस्तू सांगतेय. तिसरी वस्तू जी आहे ती म्हणजे जर तुमच्या घरात कवडी असेल, सगळ्यांकडेच मोस्टली कवडी असते, एक पिवळी किंवा सफेद रंगाची कवडी तुम्हाला तुमच्या देवघरातून किंवा तुमच्या कपाटात जिथे तुम्ही ठेवले तिथून एक कवडी तुम्हाला घ्यायची आहे. रात्री झोपण्यापूर्वी काय करायचं, ही कवडी जी आहे ही कवडी तुम्हाला एका तांदळात म्हणजे एक डबा घ्या, छोटासा डबा घेतला तरीही चालेल, नाही डबा तुमच्याकडे एखादी पिशवी असेल प्लास्टिकची ती घेतली तरीही चालेल, किंवा मग तुम्ही कागद घेतला तरीही चालेल. त्यामध्ये मूठभर तांदूळ घालायचे आहेत आणि या तांदळामध्ये मध्यभागी ही कवडी घालायची आहे. पुन्हा त्याच्यावरती तांदूळ घालायचे. तांदळात तुम्हाला कवडी दाबायची आहे आणि ते तांदूळ जे आहे ते कापडामध्ये, पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये पॅक करायचे आहेत. आणि हा जो डबा आहे हा पौर्णिमा तिथीला रात्री झोपताना आपल्या उजव्या साईडला ठेवायचा आहे, आपल्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. <clears throat> पौर्णिमेला रात्री झोपताना ते उजव्या साईडला ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात की त्या कवडीमध्ये जे तांदूळ आहेत, डब्यात जे तांदूळ आहेत, डब्यात पिशवीत, ते संपूर्ण घरभर चार दिशांना फिरवायचे, फेकायचे, म्हणजे थोडे घराच्या बाहेर निघायचं आणि घराच्या बाहेर चहू दिशांना राहिलेले तांदूळ फेकायचे. आता जी नुसती कवडी शिल्लक राहील ही आपल्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायची आणि प्रत्येक पौर्णिमेला ती तांदळामध्ये बंदिस्त करून आपल्या उजव्या बाजूला रात्री झोपताना ठेवायची. प्रत्येक पौर्णिमेला ही क्रिया करत गेलात तर कधीच धन कमी पडणार नाही, कधीच घरात नकारात्मकता येणार नाही, घरात कधीच खूप दारिद्र्य राहणार नाही, खूप गरिबी तुम्हाला पाहावी लागणार नाही. या उपायाने चहूबाजूने अभिमंत्रित केलेले तांदूळ जसे चहू दिशांनी चहू बाजूने घराच्या गोल फिरवाल, लक्षात ठेवा, तर त्याच पद्धतीने तुमच्या घरामध्ये ती सकारात्मकता येईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल, पैसा भरभरून येईल. आता मी तुम्हाला चौथी गोष्ट सांगतेय, ज्यांच्या घरामध्ये किंवा ज्यांच्या जवळ लक्ष्मीचा बसलेला फोटो आहे, माता लक्ष्मी स्थिर असणारा म्हणजे बसलेला फोटो आहे, तर तो पौर्णिमेपासून रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायचा. तुम्ही कायम ठेवू शकता, प्रत्येक पौर्णिमेपासून तुम्ही 8 दिवस ठेवू शकता किंवा 11 दिवस ठेवू शकता. प्रत्येक पौर्णिमेला जर तुम्ही 8 दिवस किंवा 11 दिवस सलग माता लक्ष्मीचा बसलेला फोटो आपल्या उशीखाली ठेवलात, आपल्या जवळ ठेवलात, तर तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर होते, तुमच्या आयुष्यात लक्ष्मी स्थिर होते, पैसा येतो, टिकतो आणि पैशाच्या समस्या ज्या काही आहेत त्यासुद्धा दूर होतात. आता शेवटचा उपाय तुम्हाला सांगणार आहे. शेवटची जी वस्तू आहे ती म्हणजे कमळ बीज. कमळाचं बीज जे माता लक्ष्मीचं आसन आहे. ज्यांच्याकडेही कमळाचं बीज असेल, ज्यांच्याकडेही आता घरामध्ये कमळाचं बीज आहे, ते एक कमळाचं बीज तुम्हाला घ्यायचं आहे. या कमळाच्या बीजला तुम्हाला छान सुगंधी अत्तर लावायचं आहे. 5 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत, 5 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. कमळ बीज, 5 हिरव्या वेलच्या, 5 लवंग, तीनही गोष्टी ज्या आहेत ह्या तीनही गोष्टी लाल रंगाच्या कापडात तुम्हाला घट्ट बांधायच्या आहेत. तयार केलेली पोटली जी आहे ती देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. 5 मिनिटं माता लक्ष्मीच्या समोर ती ठेवून द्यायची, इच्छा सांगायची, माता लक्ष्मीला आपलं दारिद्र्य दूर करण्यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर ती पोटली जी आहे ती तिथून उचलायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि गायत्री मंत्राचं पठण करायचं.
7 वेळा गायत्री मंत्र म्हणून झाला की त्यानंतर अभिमंत्रित केलेली ही पोटली रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. सकाळी व्यवसायासाठी बाहेर पडताय, व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवा, नोकरीसाठी बाहेर पडताय आपल्या बॅगेत ठेवा किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा, पण ती रात्री उशीखाली ठेवायची आणि दिवसभर आपल्यासोबत ठेवायची. ही एक पोटली नेहमी तुम्हाला सकारात्मकता देईल, पैशांच्या अडचणी दूर करेल. तुमच्याकडे नसलेला किंवा न येणारा पैसा जो आहे ना तो सुद्धा यायला लागेल. म्हणजे पैशांचे सर्व मार्ग खुले करणारा हा उपाय आहे. पाचही साध्या सोप्या गोष्टी आहेत. पाचपैकी कुठलीही एक ठेवा, शक्य असेल तर पाचपैकी 5 ठेवा, पण आवर्जून ठेवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.